भाजपमध्ये येऊ लागलेल्या लोकांची त्यांच्या पक्षातून निवडून येण्याची ताकद नाही, त्यामुळेच त्यांना भाजपमध्ये येण्याची घाई झाली आहे. येणारे लोक हे पाहुणे आहेत, ते पाहुणे म्हणूनच राहतील. येणारे लोक पाहुणे आणि आम्ही यजमान आहोत. यजमान जे ठरवतील तेच होईल, असे आमदार विजयकुमार देशमुख यांनी ठणकावून सांगितलंय. मनपा निवडणूक तयारी आणि बिहार निवडणूक जल्लोषाच्या निमित्ताने शहर उत्तर मतदारसंघातील कार्यकर्ते सायंकाळी आमदार देशमुखांच्या राजवाडे चौकातील कार्यालयात एकत्र आले होते. यावेळी पक्षाचे मनपा निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी, माजी नगरसेवक किरण देशमुख, शहर सरचिटणीस नारायण बनसोडे, शिवानंद पाटील, अनंत जाधव, अजित बनसोडे आदी उपस्थित होते. मागील निवडणुकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालिकेत स्वबळावर सत्ता यायला हवी असे सांगितले होते. तो काळ कठीण होता, तरीही आपण स्वबळावर सत्ता आणली. आता सर्वच लोक भाजपमध्ये येत आहेत, त्यामुळे कुणीच विरोधक नाही असे समजू नका. विरोधक हा असतोच. मनपा निवडणुकीप्रमाणे आगामी काळात लोकसभा महत्त्वाची आहे, असं देखील विजयकुमार देशमुख म्हणाले. आता देशमुख यांच्या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.